वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रावर पण दिसली पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन करतो. माननीय साहेबांना धन्यवाद देतो. मी दोनच घोषणा देईल, आपण त्याला प्रतिसाद द्यावा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवेंद्रजी आप आगे बढ़ो. आवाज कमी येतोय, त्यांनी जेवढी ताकद दिली त्यापेक्षा आपला आवाज कमी आहे. देवेंद्रजी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
देवेंद्रजी आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मी सगळ्यांना
नाही त्यांचा डाव, तेल लावलेला पैलवान म्हणजे देवाभाऊ. गोरगरिबांचा वाली, आडल्या नडल्यांचा बाहुबली, सत्ता संपत्तीची नाही कसलीच हाव, म्हणून ज्याच्या त्याच्या मुखी एकच नाव, देवाभाऊ देवाभाऊ.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. येळकोट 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 येळकोट. आजच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेल्या आमच्या मातोश्री रंजनाताई कुल, आपल्या सर्वांचे लाडके आमदार, आपल्या आशीर्वादाने तेवीस तारखेला एक नवीन रेकॉर्ड जे करणार आहेत ते आमदार राहुल दादा कुल, आणि त्यांना तेवढ्याच ताकदीनं साथ देणाऱ्या रंजना आमच्या कांचनताई कुल. तुम्हाला माहिती आहे का, वीस तारखेला दादांच्या आणि कांचनताईच्या लग्नाचा वाढदिवस आहे. मग गिफ्ट कसं द्यायचं आहे?
मी सांगतो, कचाकच थांब, आपल्याला त्या मतदान यंत्राची बटन कचाकच दाबायची आहे, कचाकच. आणि या ठिकाणी त्यांना गिफ्ट द्यायचं आहे. मंचावर उपस्थित असलेले कर्नाटकचे माजी मंत्री मुरुगेश निराणीजी, वासुदेवनाना काळेजी, योगेश टिळेकरजी, दौलतनाना शितोळे, जालिंदरजी कामटे, प्रदीपदादा कंद, बाळासाहेब तात्या गावडे, वीरधवलजी जगदाळे, प्रेमसुखजी कटारिया, विकास आबा ताकवणे, आनंददादा थोरात, महेश अण्णा भागवत, स्नेहलताई दगडे, नामदेव नाना बारवकर, नंदुभाऊ पवार, वैशालीताई नागवडे, गणेशजी जगदाळे, रवींद्रजी कांबळे, आकाशजी कांबळे, सूर्यकांतजी वाघमारे, हरिभाऊ ठोंबरे, स्वप्नील शहा, गुरमुख नारंग. मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे. तथापि मी या ठिकाणी त्यांची क्षमा मागतो. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, सर्वप्रथम मी ग्रामदैवत गोपीनाथ महाराज आणि नागेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज हर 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 आज या याला विराट म्हणू का विशाल म्हणू, मी Mumbai वरनं आलो, Mumbai ला एक अरबी समुद्र पाहिला आणि इथे माणसांचा समुद्र मला पाहायला मिळतो. माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही, या निवडणुकीमध्ये राहुल दादा जुने सगळे रेकॉर्ड तोडणार आहे. खरं म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो, राहुल दादा कूल, तसे त्यांच्या नावाप्रमाणेच कूल आहेत, शांत आहेत, पण काम करत असताना हे बा, माझं भाषण शांतपणे ऐकलं तर करीन, माझ्या माणसं भाषणात डिस्टर्ब केलं की कट. पण काळजी करू नका, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी ठरवलंच आहे, यावेळी राहुल दादांना मंत्री करायचं ठरवलंच आहे. पण असं नाही, माझी शर्त आहे, शर्त आहे का शर्त, एक शर्त आहे, वीस हजारापेक्षा कमी जर मताधिक्य असलं तर राज्यमंत्री, वीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य असलं तर कॅबिनेट मंत्री. मग माझ्याकडे तक्रार करू नका. आता गेम तुमच्याकडे आहे. तुम्ही जर वीस हजाराच्या आत राहिलात तर लाल दिवा तर येईल, पण राज्यमंत्र्याचा येईल. वीस हजाराच्या वर गेलात तर मंत्र्याचा येणार आहे. राहुल दादांनी सातत्याने या मतदारसंघामध्ये जे काम केलेलं आहे, मला हा एक असा आमदार दिसतो ट्वेंटी फोर बाय सेवन ज्याच्या डोक्यामध्ये जनता आहे, मतदारसंघ आहे. आणि विशेषतः आम्ही बारामतीचं नाव पूर्वी फार ऐकायचो लहान असताना. आम्हाला असं वाटायचं बारामती म्हटलं की सगळं सुजलाम सुफलामच आहे. नंतर मुख्यमंत्री झाल्यावर लक्षात आलं की इकडेही दुष्काळी भाग आहे, पाणी पोचलेलं नाही आहे. पण तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे राहुल दादांनी पाण्यावर काम केलेलं आहे, मी तर असं म्हणेन या त्यांच्या कामाला मी सॅल्यूट करतो, सॅल्यूट. जलसंधारणाचा एक नवीन पॅटर्न त्यांनी तयार केला, तुम्हाला माहिती आहे की नाही? त्यांच्या पॅटर्नला पेटेंट मिळालाय, त्याला आता राहुल कुल पॅटर्न म्हणतात. असा पॅटर्न त्यांनी तयार केलाय. आणि त्याचसोबत माझ्या पाठीमागे लागून खडकवासला जो टनेल आहे, वर्षानुवर्ष बोललं जायचं टनेल होणार होणार होणार, कारण हा टनेल जर झाला तर दौंडला तीन टी एम सी पाणी जास्तीचं मिळतं. त्याचं बावीसशे कोटीचं टेंडर काढून काम हे राहुल दादा कुल यांनी सुरू करून घेतलंय.
बेबी कॅनॉलचं काम तर मी मुख्यमंत्री असतानाच त्यांनी सुरू करून घेतलं होतं. आता त्याला ॲडिशनल तीनशे कोटी तसं येऊ शकतं, हे करू शकतो, टाट्याच्या धरणाचं ते येऊ शकते. मी केली कमिटीने दिली त्यांनाच, एक अधिकारी देऊन टाकला मोठा आणि म्हटलं बघा करा अभ्यास. पठ्ठ्याने अभ्यास केला आणि या ठिकाणी अहवाल दिला आणि एक पॉझिटिव्ह अहवाल आता आलेला आहे. आता पुन्हा तुम्ही तिसऱ्यांदा आम्हाला सरकारमध्ये बसवलं की मग या अहवालाला देतो गती आणि तुमच्याकडे पोचवतो पाणी. पण हे सगळं या ठिकाणी राहुल दादांच्या माध्यमातून होत आहे. आज बघा, पुणे दौंड रस्त्यावर सहा पदरी सहा हजार कोटी रुपयाचा एलिव्हेटेड रोड तयार होतोय. आज आपण जर निघालो पुण्यातनं तर आपली हालत रस्त्यावर इतकं कंजेशन आहे की आम्हाला पुण्यातनं पोचता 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 नाकी नऊ येतात. पण मी गडकरी साहेबांचे आभार मानतो, पुण्याच्या चारी दिशेला जाणारे जे रस्ते आहेत याच्यावर चौपन्न हजार कोटी रुपये आमच्या गडकरी साहेबांनी दिले आणि आता इंडस्ट्री अत्यंत खुश आहेत. आणि आता ते पुन्हा म्हणतात पुण्याच्या आजूबाजूला कुठेही एम I D C काढा, त्या ठिकाणी उद्योग आणण्याकरता आम्ही तयार आहोत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे काम दादांच्या माध्यमातून होत आहे. खरं म्हणजे अमृतची योजना असेल, क्रीडा संकुल असेल, वेगवेगळ्या प्रकारे रेल्वेचे कार्यक्रम असतील, या सगळ्या गोष्टी दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्या. आणि आपला कारखाना भीमा पाटस खरं म्हणजे इतक्या अडचणीमध्ये तो होता, पण राहुल कुल यांनी कधीही आपला संयम ढळू दिला नाही. आणि मी निराणीजींचे मनापासून आभार मानेन, ते मदतीला धावले. आम्हाला हा कारखाना कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मालकीचाच ठेवायचा होता, त्याची मालकी बदलायची नव्हती, हा सहकारीच ठेवायचा होता. आणि म्हणून राहुल दादांनी जे प्रयत्न केले, मी तुम्हाला खरंच सांगतो, मागच्या वेळेस आलो होतो तर माझे केस जास्त दिसत होते, कमी झाले थोडे, हे यांच्यामुळेच. या कारखान्यापायी जो इन्कम टॅक्सचा मुद्दा आहे, आज आलेला मुद्दा नाही आहे. वीस बावीस वर्ष आमच्या कारखान्यांवर आणि पर्यायानं आमच्या शेतकऱ्यांवर इन्कम टॅक्सची तलवार त्या ठिकाणी लटकली होती. कमीत कमी सहा वेळा माननीय पवार साहेब स्वतः डेलिगेशन घेऊन त्या ठिकाणी प्रणव मुखर्जी आणि मनमोहन सिंग साहेबांकडे गेले, पण ही तलवार निघू शकली नाही. आमचे अमितभाई शहा सहकारिता मंत्री झाले, आम्ही एक डेलिगेशन घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी अमितभाईंनी सांगितलं काळजी करू नका, मोदीजींना भेटले आणि एका झटक्यात दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा आपण सुरू केला. शेतकऱ्यांनी एक रुपया भरला, आज शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपये पीक विम्याचे आपण दिले. आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण दिलासा दिला आणि सांगितलं आता शेतकऱ्यांना कृषी पंपाचं बिल भरावं लागणार नाही, त्यांचं बिल शून्य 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 आपण केलं. आणि बंधू भगिनींनो, पुढचे पाच वर्ष तुम्हाला कृषी पंपाचं बिल माफ आहे, माफ. आता तुम्ही म्हणाल पाचच वर्ष का म्हणता, पाच वर्षांनी पुन्हा आम्हाला निवडून दिलं, त्याच्या पुढचे पाच वर्ष देऊ. आणि एवढंच नाही, आमच्या शेतकऱ्याला चोवीस तास वीज मिळाली पाहिजे आणि दिवसा बारा तास अखंडित वीज मिळाली पाहिजे, म्हणून मी वीज मंत्री म्हणून या Maharashtra मध्ये देशातली पहिली शेती वीज वितरण कंपनी काढली. या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रोजेक्ट सुरू केले, दोन हजार मेगावॅटचे पूर्ण केले. अठरा महिन्यामध्ये पूर्ण चौदा हजार मेगावॅटचे प्रोजेक्ट कंप्लीट होतील आणि त्यानंतर माझ्या Maharashtra तल्या शेतकऱ्याला दिवसा बारा तासाची अखंडित वीज ही तीनशे पासष्ट दिवस मिळेल. दिवसा वीजही मिळेल, ती अखंडितही मिळेल आणि ती मोफतही मिळेल. आणि एवढंच नाही, आता आपण निर्णय घेतलाय, तुम्ही पुन्हा एकदा राहुल दादाला आमच्या सोबतीला पाठवलं आणि तिसऱ्यांदा आपलं सरकार आलं, आमच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त आम्ही करणार आहोत. शेतकऱ्याचा सात बारा कोरा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, सामान्य माणसाचं सरकार आहे. आज आपल्याला कल्पना आहे, आपल्या देशाचे नेते माननीय नरेंद्र मोदीजींनी संदेश दिला, विकसित भारत घडवायचा असेल तर भारताची पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू आपण करत नाही तोपर्यंत विकसित भारत घडू शकत नाही. आहे की पुढच्या तीन वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये माझ्या किमान पंचवीस हजार बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजे. हा कार्यक्रम तुम्ही हातामध्ये घ्या. आपण लेक लाडकी सारखी योजना आणली, घरा शैक्षणिक संकुल करण्याकरता मी तुम्हाला मदत करेन. पण आज आपण पाहतो की राज्यामध्ये, देशामध्ये उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल, डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल, खाजगी कॉलेजेसची फी सामान्य माणसाला परवडत नाही. शासनाच्या वतीनं पन्नास टक्के कन्सेशन आपण देतो तरी ती परवडत नाही. गरीब असेल, मध्यमवर्गीय असेल, घरी एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, आई वडील मुलीला बोलवतात, म्हणतात दोघांपैकी एकाला शिकवण्याचे पैसे आम्ही देऊ शकतो, त्यामुळे तू बेटा घरी बैस, तुझं तर लग्नच करायचं आहे, तू आपलं बी ए बी कॉम करून टाक, तुझ्या भावाला शिकू दे. ती मुलगी कितीही हुशार असली पैशाअभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, मुलीच्या आई बाप त्या ठिकाणी पन्नास टक्केच तिकीट लागेल. योजना जेव्हा सुरू केली, एस टीचे लोक आमच्याकडे धावत आले, म्हणाले साहेब ही योजना करू नका. म्हटलं का बरं? म्हणाले एस टी तोट्यात आहे, ती ढबगाईला जाईल. मी म्हटलं योजना तर आम्ही करणार, गरज पडली तर तुम्हाला पैसे देऊ. दीड महिन्यापूर्वी ते पुन्हा आले, म्हटलं आता कशाला आले? म्हणे एक आमची मागणी आहे. म्हटलं काय मागणी आहे? बसा, मीच जाऊन येते, तुम्ही गेले की तिकिटी दुप्पट लागतं आणि तिथे गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय करता, घरचे पैसे बर्बाद करता. मी गेली तर घरचे पैसेही वाचवते आणि काम करून सरळ परत येते. त्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीच आज प्रवास करतायत. आणि यासोबत अजून एक महत्वाचा निर्णय आपण केला, ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये द्यायला आपण सुरुवात केली. जेव्हा योजना आणली त्यावेळी हे काँग्रेसचे लोक, तुतारीचे लोक, उबाठाचे लोक आमची गंमत करत होते, मजाक करत होते. अशी योजना होते का, असे पैसे जातात का, असं तर होणारच नाही, तुम्ही तर खोटंच बोलताय, हा तर जुमलाच आहे. त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जमा करून टाकले. यांचे थोबडे एवढे एवढे झाले, एवढे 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 एवढे. पण लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे काही तुमचे सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय.
हे तुतारीवाले सावत्र भाऊ, हे उबाठावाले, हे पंजावाले सावत्र भाऊ, हे सावत्र भाऊ तुमच्या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले आणि हायकोर्टात जाऊन सांगितलं. आणि कोण गेलं माहिती आहे? काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांचे अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं योजना बंद करा. म्हणाले ही जी लाडकी बहीण योजना आहे, लेक लाडकी योजना आहे, ही पिंक रिक्षा योजना आहे, ही फी सवलत योजना आहे, या सगळ्या योजना म्हणजे तिजोरीतल्या शासनाच्या तिजोरीतल्या पैशांचा चुराडा आहे आणि म्हणून या योजना बंद करा. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही कोर्टासमोर तुमची बाजू मांडली आणि कोर्टाने सांगितलं ही योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि आता बहिणींनो पंधराशे रुपये नाही, नवीन सरकारमध्ये एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आज तुम्ही बघा, अंगणवाडी सेविका असो, आशाताई असो, ग्राम स्वरोजगार सेवक असो, आमचा कोतवाल असो, आमचा पोलीस पाटील असो, सगळ्यांच्या मानधनात आपण वाढ केली. आणि आता इथे बसलेले आमचे जे तरुण आहेत ते म्हणतायत सगळं बहिणींकडे, आम्ही काय तुमचं घोडं मारलं? अरे नाही रे बाबा, तुमच्याकरताही लाडका भाऊ योजना सुरू केली आणि तुम्हाला दहा हजारापर्यंत स्टायपंड, म्हणजे तुम्हाला जर कोणी नोकरी दिली तर एक वर्षापर्यंत दहा हजारापर्यंतचा तुमचा पगार हा आम्ही भरतोय. आम्ही सांगितलं आमच्या तरुणांना नोकऱ्या द्या, एक वर्ष पगार आमच्याकडनं घ्या, आमचा तरुण चांगला काम करेल, मग त्याला परमनंट करा. दहा लाख तरुणांना अशा प्रकारे अप्रेंटिस आपण देतो आहोत. आणि एवढंच नाही तर पुन्हा सरकार आल्यानंतर पंधरा लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या तरुणांना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत, जेणेकरून ते आपला व्यवसाय करू शकतील. आणि म्हणून बंधू भगिनींनो, सांगण्यासारखं खूप आहे, पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, राहुल दादा कुल एक असं व्यक्तिमत्व आहे जो जनसामान्यांकरता जगतो, ज्याच्या मनामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन आपले लोक आहेत, आपली जनता आहे. आणि म्हणून त्या जनतेला देखील माझी विनंती आहे, आता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचा पाठिंबा राहुल दादांच्या पाठीशी या ठिकाणी उभं करा. तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. तुम्ही कमळाचं बटन दाबा, तुम्हाला मंत्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
हॅलो हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दौंड तालुक्याच्या वतीनं.